अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
दिलेर खानाच्या छावणीत मग शेवटी करायचे तरी काय? निर्णय झाला. आता स्वस्थ बसणे शक्य नव्हते. नदीचा प्रवाह एका जागी थांबला तर पाण्यात किडे पडतात. शिवाय ती समुद्राला मिळण्यापासून वंचित राहते. तिच्या पात्राला मर्यादा पडतात. पराक्रमी पुरुषाच्या बाबतीतही तेच संभवते आणि म्हणूनच येथे पराक्रमाचे शर्त करण्याची संधी मिळत नसेल तर दुसरीकडे शोधायला काय हरकत. सरळ मोगलांच्या पोटात घुसू, पराक्रम गाजवू, तेही लोकात झेंडा उभारू आणि गनिमाचे पोट फाडून बाहेर येऊनच भव्य दिव्य पराक्रम करून जगाला शिवपुत्राची ओळख पटवून देऊ. निर्णय झाला. शंभूराजे दिलेर खानाला जाऊन सामील झाले. दिनांक 3 डिसेंबर 1678. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीप्रमाणे छत्रपती संभाजीराजांची वाटचाल सुरू होती. शत्रूला शत्रूशी भिडवून स्वराज्य वाढते ठेवावे हीच ती रणनीती होती. पुरंदरच्या तहाच्या वेळी कलम तय झाले होते. त्याप्रमाणे शंभूराजांनी मोगलाईत चाकरी करायची. त्यानुसार त्यांना वयाच्या 8व्या वर्षी पंचहजारी मनसबदार बनवले गेले होते. सोबत नेताजी पालकरांसारखी जबाबदार माणसे होती. छत्रपती शिवाजीराजांनी 8 वर्षांच्या शंभूबाळाला मोगलाईत जाऊन काय करायचे याचे संपूर्ण दिग्दर्शन देऊन ठेवले होते. तेथेच मोगलाईत जाऊन औरंगजेबाचा शहजादा शाह आलम याच्याशी चांगली घट्ट मैत्री करून वेळ पडल्यास त्याला स्वराज्यात सामील करून घ्यायचे, अन्यथा बादशहाविरुद्ध बंड करायला बळ देऊन मोगलाईत फूट पाडायची. शाह आलमच्या साथीने सरळ दिल्लीच्या तख्तावरच घाव घालायचा असा तो डाव. परंतु शंभूराजे त्यावेळी खूपच लहान असल्याने हे कार्य तडीस गेले नव्हते. आता तोच शहजादा शाह आलम पुन्हा छत्रपती संभाजीराजांच्या संपर्कात येत होता, अभयदान देत होता. हाच धागा पकडून छत्रपती संभाजीराजांनी पूर्वीचा अर्धवट राहिलेला डाव पुढे खेळायचा निर्णय घेतला. या सर्व बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोध होता असे त्या दरम्यान कुठेही आढळून येत नाही. म्हणून या सर्व योजनेला छत्रपती शिवाजी महाराजांचे पाठबळ नव्हते असे म्हणणे या ठिकाणी थोडेसे धारिष्ट्याचे वाटते. कारभारी आणि युवराज यांच्यात संघर्षाची ठिणगी पडू नये असा महाराजांचा बेत असावा आणि त्याचवेळी मोगलाई फोडण्याचा गुप्त हेतूही असावा असे वाटते. अन्यथा छत्रपती संभाजी राजांच्या या हालचाली छत्रपती शिवाजी राजांना न कळणे इतपत त्यांचे हेर खाते बेसावध होते असे म्हणायला वाव मिळतो. परंतु बहिर्जी नाईकांच्या नेतृत्वामध्ये असलेले हेर खाते एवढे ढिसाळ असल्याची शक्यता नाही.
किंबहुना हे सर्व जाणीवपूर्वक केले जात असावे. मोगलांच्या मनात छत्रपती संभाजीराजांविषयी आपुलकी, विश्वास निर्माण व्हावा अशी कदाचित यामागची भूमिका असावी. आणि म्हणूनच कर्नाटकाहून परत आल्यावरही कदाचित 6-7 महिने छत्रपती शिवाजीराजांनी शंभूराजांना प्रत्यक्ष भेट मिळणार नाही किंवा भेटावयास बोलाविले जाणार नाही असे चित्र निर्माण केले गेले होते. शत्रूला पूर्ण गाफील ठेवले गेले होते. सर्व पत्रव्यवहार अगदी गुपचूप झाला असावा. आपण पन्हाळ्याकडे येण्याऐवजी सज्जनगडावर जावे व रामदास स्वामी यांच्यासोबत थोडे दिवस घालवावेत असा महाराजांनी पत्राच्या शेवटी दिलेला संदेश नक्कीच गोंधळ निर्माण करतो. कारभाऱ्यांना गाफील ठेवण्याचा तो भाग असू शकतो. अन्यथा पत्रात उल्लेख केल्याप्रमाणे शंभूराजे सज्जनगडावर जातात, परंतु अनेक दिवस, जवळपास एक महिना वाट पाहूनही रामदास स्वामींची भेट का होऊ शकली नाही? का राजांना समर्थकांचा पत्ता माहीत नव्हता किंवा त्यांच्या शिष्यांनाही याबाबत माहिती नसावी असे कसे होऊ शकते? कदाचित या ठिकाणी महाराजांनी आणि शंभूराजांनी गुप्तपणे सर्व काही ठरल्याप्रमाणे वाटते. अन्यथा दिल्लीत, आदिलशाहीत, कुतुबशाहीत, गोव्यात, मुंबईत काय घडते याची पुरेपूर खबर ठेवणाऱ्या जाणत्या राजाला आपल्या युवराजाच्या हालचाली दुःख कळत नव्हते असे म्हणणे योग्य होऊ शकत नाही. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी राजांच्या सल्ल्यानेच छत्रपती शंभूराजे दिलेर खानाला जाऊन सामील झाले असावेत अशा तर्कापर्यंत येऊन पोहोचावे लागते. कारण यात शंभूराजांच्या जीवाला मोगलाईत दिलेर खानाच्या छावणीत धोका निर्माण झाल्याचे महाराजांना ताबडतोब कसे कळले होते? त्याचप्रमाणे राजांनी या संपूर्ण गोष्टींची योग्य वेळेत माहिती विजापूरकरांनाही दिली होती व छत्रपती संभाजीराजांना गरज पडल्यास तिकडच्या अंगाने तशी मदत मिळावी अशी व्यवस्था केली गेली होती. शिवाय सेनापती हंबीरराव मोहिते, ज्योत्याजी केसरकर, रायप्पा व इतर जीवलगांची संभाजीराजांच्या हालचालीवर सतत नजर ठेवणे व त्यांना पुढे येणारे धोके यांची सूचना या सर्वांकडे येणे, येथून ती संभाजीराजांना व्यवस्थितपणे अचूक वेळी पोहोचणे या सर्व गोष्टी या तर्काला पुष्टीच देतात. अन्यथा मराठ्यांचा छावा मोगलाईत सामील होणे शक्यच नाही. वाघाचा बछडा भेड बकरीमध्ये शोभून दिसेल का? मोठी शिकार करण्याचाच तो बेत असावा. पुढे संभाजीराजांनी शहजादा शाह आलम, दिलेर खान तसेच पोलाद खान यांच्याशी कायम संबंध ठेवल्याचे उघड झाल्यानेच औरंगजेब बादशहाने आपला पुत्र शाह आलम याला दक्षिणेच्या मोहिमेवरून बरखास्त केले होते. तर दिलेर खानाबाबतचा संशय अगदी पक्का झाल्यावर आणि आपले बिंग फुटणार हे निश्चित झाल्यावर दिलेर खान व पोलाद खानाने केलेली आत्महत्या या सर्व गोष्टी छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या योजनेनुसार मोगलाईमध्येच फूट पाडत होते या तर्काला पुष्टी देतात.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याहून निसटून जाण्यासाठी पोलाद खानानेच मदत केल्याचा बादशहाचा संशय होता. या सर्व गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलाईतील काही सरदार आपल्याला सामील करून घेतले होते व त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक वेळा औरंगजेबावर मात करण्यात आली होती. त्याचीच पुनरावृत्ती करण्याचे काम छत्रपती संभाजीराजांनी केले होते. अन्यथा जवळपास 11 महिने छत्रपती संभाजीराजे दिलेर खानाच्या छावणीत असूनही ना दिलेर खानाने छत्रपती संभाजीराजांना दगाफटका केला ना संभाजीराजांना औरंगजेबाच्या ताब्यात दिले. त्यामुळे छत्रपती संभाजीराजे आणि दिलेर खानाच्या मेजवान्या झोडण्यासाठी गेले नव्हते किंवा छत्रपती संभाजीराजे दिलेर खानाचे पाहुणेही नव्हते. शिवाय 11 महिन्यात दिलेर खानाने किंवा मोगलांनी एकदाही स्वराज्यावर हल्ला केला नाही. अपवाद फक्त भोपाळगडाचा, तोही मराठ्यांनी फक्त 15 दिवसातच परत घेतला. शिवाय मोगलांची ही टोळधाड छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटक मोहिमेवरून परत येईपर्यंत छत्रपती संभाजी राजांनी रोखून धरली आणि त्याचवेळी त्यांनी आदिलशाही मुलखावर दिलेर खानाच्या नेतृत्वामध्ये आघाडी उघडली. छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळी भागानगरच्या दौऱ्यावर व दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर होते. जवळपास 2.25 वर्षे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याबाहेर होते आणि अशा प्रसंगी छत्रपती संभाजीराजांनी शिवाजी महाराज परत स्वराज्यात दाखल होईपर्यंत मोगलांना रोखून धरले. हाच तो पुरावा आणि यावरूनच आपणास असे म्हणता येईल की छत्रपती संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले होते ते फक्त स्वराज्य वाचवण्यासाठी, बुडवण्यासाठी नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर नाराज होऊन तर कदापि नाही.